ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पक्षाने सांगितले तर वाटेल त्या उमेदवाराच्या विरोधात लढेल. येणारी निवडणूक श्रीकांत शिंदे यांना सोपी नाही, सुषमा अंधारे यांचे विधान. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांचा आज कल्याण दौरा होता. या दौऱ्यानंतर त्यांनी कोळशेवाडी शहर शाखेत आज 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास पत्रकार परिषद घेतली. ठाकरे गटाकडून कल्याण लोकसभा मतदारसंघातून सुषमा अंधारे यांना उमेदवारी असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. याबाबत बोलताना सुषमा अंधारे यांनी, माझं नाव चर्चेत आहे, पण मला त्याबाबत अधिकृत निरोप नाही. मला फक्त काम करायचे. पक्षाने मला सांगितलं तर मी वाटेल त्या उमेदवाराच्या विरोधात लढेल, असं सूचक विधान केलं. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे साहेबांच्या शहर प्रमुखाला गोळ्या घालाव्यात, याचा अर्थ सत्ताधाऱ्यांमधला अंतर्गत गँगवॉर किती टीकेला पोहोचला आहे हे दिसून येते. या परिस्थितीत निश्चितपणे वाटते की येणारी निवडणूक श्रीकांत शिंदे यांच्यासाठी इतकी सोपी असणार नाही, जितकी सोपी त्यांना मुख्यमंत्री पुत्र म्हणून वाटत आहे, असे वक्तव्य सुषमा अंधारे यांनी केले आहे.
नाही, माझं नाव चर्चेत आहे, परंतु मला काही अधिकृत निरोप नाहीये. मला फक्त काम करायचं आहे. अहो, माझ्या पक्षाने जर मला सांगितलं तर मी वाटेल त्या उमेदवाराच्या विरोधात लढेल. तुम्हाला असं का वाटतंय की श्रीकांत शिंदे म्हणजे फारच मोठा अडचणींचा डोंगर आहे? हा, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठीचा तो अडचणीचा डोंगर आहे, परंतु आम्हाला त्यांच्याशी काही सामोरे जाताना नाही वाटत की काही फार मोठं आव्हान आहे. परंतु मी पुन्हा सांगेन की पक्ष मला सांगेल ना त्याच्यावर, अजून तरी मला पक्षाने नाही सांगितलं. ज्या गणपत गायकवाडांनी भाजपचा आमदार आहे, भाजपच्या आमदारांनी शिंदे साहेबांच्या शहर प्रमुखाला गोळ्या घालाव्यात, याचा अर्थ सत्ताधाऱ्यांमधलाच अंतर्गत गँगवॉर किती टिपेला पोहोचलेला आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला निश्चितपणे वाटतं की नक्कीच येणारी निवडणूक ही श्रीकांत शिंदे यांच्यासाठी इतकी सोपी असणार नाही जितकी सोपी त्यांना मुख्यमंत्री पुत्र म्हणून वाटत आहे. कारण मुख्यमंत्री स्वतःचं प्रोजेक्शन कितीही शेतकरी पुत्र म्हणून करत असले तरी श्रीकांत शिंदेचं प्रोजेक्शन ते शेतकरी पुत्र म्हणून करू शकणार नाहीत. श्रीकांत शिंदे हे एका अत्यंत गर्भश्रीमंत आणि पक्ष फोडण्यात तरबेज असणाऱ्या मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.